मंडळी, सध्या आषाढी वारीचा उत्साह वारकऱ्यांमध्ये ओसंडून वाहतोय आणि संपूर्ण महाराष्ट्र थोड्या दिवसात विठ्ठलमय झालेला दिसणार आहे. पंढरपूरचा हा vitthal खरा नाही, थोडं थांबा, हे आमचं नाही तर अनेक इतिहासकारांचं मत आहे. यामागचा इतिहास असा आहे की ऐतिहासिक कागदपत्रानुसार पंढरपूरहून विठ्ठलाची मूर्ती फक्त एकदाच नाही तर अनेक वेळा हलवण्यात आली होती. त्यामुळे आत्ता ज्या विठ्ठलाच्या मूर्तीची पूजा केली जाते ती मूळ मूर्ती नाही हे ऐकायला थोडंसं शॉकिंग वाटत असेल, पण याची काही पुरावे सुद्धा उपलब्ध आहे. पण नक्की हा इतिहास काय आहे आणि हा इतिहास खरा असेल तर विठ्ठलाची मूळ मूर्ती कुठे आहे हेच आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी vitthal आणि तुम्ही बघताय vedh dot com. हा विषय समजून घेण्याआधी तुम्हाला साल लक्षात ठेवावं लागेल. तसेच या दोन मूर्ती नीट पहा. या दोन्ही मूर्ती विठ्ठलाच्याच आहेत. उजवीकडची पंढरपूरची आणि डावीकडची सोलापूरच्या म्हाडा गावातील आहे. याच माढा गावातील मूर्ती मूळ मूर्ती असल्याचं लगेच समजतं. बारीक पाहिलं तर लक्षात येतं की दोन्ही मूर्तीच्या रूपामध्ये बराच फरक आहे. आणि अनेक इतिहासकारांच्या मते संतांनी आणि पांडुरंगाच्या महात्म्यात विठ्ठलाचे जे वर्णन केलंय ते हाय जसेच्या तसे म्हाडामधल्या विठ्ठलाशी जुळतं. पंढरपूरची मूर्ती ही मूळ मूर्ती आहे की नाही याविषयी इतिहासकार डॉक्टर सतीश कदम यांनी या विषयावरती अभ्यास आणि संशोधन केलेलं आहे. त्यांनी दिलेल्या माहितीवरून पंढरपूरहून विठ्ठलाची मूर्ती फक्त एकदाच नाही तर अनेक वेळा हलवण्यात आली होती. पहिल्यांदा पंधराशे तेरामध्ये निजामशाह आणि आदिलशाह यांनी महाराष्ट्रावर हल्ले चालू केले होते. तेव्हा या विठ्ठलाच्या मूळ मूर्तीला काही धक्का लागू नये म्हणून विजयनगरचा राजा कृष्णदेवराय यांनी विठ्ठलाची मूर्ती विजयनगरमध्ये नेली. त्यानंतर पंधराशे तीसमध्ये जेव्हा निजामशाह, आदिलशाह आणि कुतुबशाह या तिघांनी मिळून विजयनगरवर हल्ला केला, विजयनगर लुटायला सुरुवात केली, तेव्हा अशा कठीण परिस्थितीमधून संत एकनाथांचे आजोबा संत भानुदास यांनी ती मूर्ती पुन्हा पंढरपूरमध्ये आणली आणि हे सगळं स्वतः भानुदासांनी आपल्या अभंगामध्ये लिहून ठेवलंय. त्यानंतर सोळाशे एकोणसाठमध्ये अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांना आव्हान देण्याच्या हेतूने सगळ्या मंदिरात जाऊन तोडफोड करत होता, देवांच्या मूर्ती भग्न करत होता. तेव्हा पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती वीस मैल लांब सोलापूरमधल्या म्हाडामध्ये नेली, जेणेकरून अफजल खान विठ्ठलाच्या मूर्तीला काही हानी पोहोचू शकणार नाही. अफजल खानच्या वधानंतर ती पुन्हा पंढरपूरला आणली गेली. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये औरंगजेबाने दक्षिण भारतावर कब्जा करून आपलं साम्राज्य उभं केलं होतं. तेव्हा साधारण चार वर्ष त्याचा मुक्काम पंढरपूरजवळच्या ब्रह्मपुरी गावात होता. त्यामुळं पुन्हा Vitthal मूर्ती पंढरपूरजवळच्या देगावमधल्या पाटलाच्या विहिरीत नेऊन ठेवली. म्हणजे सगळं संकट दूर झाल्यानंतर मूर्ती परत पंढरपूरला आणली गेली. पण पंढरपूरच्या दोन बडव्यांनी ही Vitthal मूर्ती चोरली. पुन्हा ती काही करून मंदिरात बसवली.
पुढे एका बैराग्याने मंदिरात येऊन विठ्ठलाच्या मूर्तीच्या पायावर दगड मारला होता, तेव्हा vitthal मूर्तीचा पाय थोडा भंगला होता. त्यामुळं इतके वेळा मूर्ती मंदिरातून हलवली गेली, पुन्हा बसवली गेली किंवा मूर्तीला हानी पोचवण्याचा सुद्धा प्रयत्न झाला होता. अशा वेळी मूळ मूर्ती व्यवस्थित राहण्याची शक्यता खूप कमी झाली होती, कारण हिंदू धर्मामध्ये मूर्तीला थोडी जरी इजा झाली तरी ती मंदिरात ठेवत नाही, तिचं विसर्जन केलं जातं. त्यामुळं आत्ताच्या घडीला पंढरपूरला असलेली ही विठ्ठलाची मूर्ती मूळ मूर्ती असण्याची शक्यता सुद्धा फार कमी आहे. आता हे सगळं संशोधन आहे. पंढरपूरमधील vitthal मूर्ती ही खरी vitthal मूर्ती नसून माढा येथील vitthal मूर्ती ही खरी आहे, असा दावा इतिहासकार रामचंद्र चिंतामण ढेरे यांनी केला होता. यामुळं त्यांनी हा वादग्रस्त दावा केल्यानं वारकरी आणि सामान्य जनतेत खळबळ माजली होती. त्यांनी केलेलं संशोधन हे त्या काळी म्हणजे साधारण एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये काहीसं वादग्रस्त ठरलं होतं. त्यांनी वेगवेगळे दाखले मांडून अभ्यास करून सांगितलं होतं की पंढरपूरमध्ये असलेली vitthal मूर्ती ही मूळ यादवकालीन मूर्ती नाही, पण मूळ मूर्तीचे जे वर्णन संतांनी आणि पांडुरंगाच्या महात्म्यात व इतिहासात सांगितलं आहे ते वर्णन माढातल्या मूर्तीशी मिळतं जुळतं आहे. याची काही उदाहरणं आहे. विठ्ठलाचे रूप अतर्क्य विशाळ, हृदयकमळ मंत्रसिद्ध, दिगंबर मूर्ती गोजिरी सावळी, तोडी पाया वाळी मनगटी. विठ्ठलाचे हे वर्णन सावतामाळी यांनी केलंय. हृदयावर म्हणजे छातीवर मंत्र लिहिलेलं दिगंबर आणि सावळी मूर्ती पायात तोडे आणि हातात बाळी असं हे वर्णन त्यांनी केलं होतं. सावतामाळी यांचा मृत्यू बाराशे पंच्याण्णव मध्ये झाला होता. म्हणजे हे वर्णन त्यावेळी पंढरपूरला त्यांनी पाहिलेल्या vitthal मूर्तीचे आहे. पण आता जी vitthal मूर्ती पंढरपूरला आहे त्यांच्या हृदयावर म्हणजे छातीवर कोणताच मंत्र किंवा श्लोक लिहिलेला दिसत नाही. आणि अजून मोठा फरक म्हणजे वर्णन केल्याप्रमाणे मूर्ती दिगंबर म्हणजे नग्न सुद्धा नाही. त्यानंतर डॉक्टर ढेरे यांचा पंढरपूरच्या विठ्ठलाचं महात्म्य सांगणाऱ्या तीन संस्कृत ग्रंथाचा सुद्धा अभ्यास आहे, ज्याला आपण पांडुरंग महात्म्य असं म्हणतो. त्यातलाच स्कंद पांडुरंग महात्म्य हे खूप प्राचीन आहे, म्हणजे अगदी निवृत्ती ज्ञानदेवांच्या पूर्वीचं. आणि पाद पांडुरंग महात्म्य सुद्धा सोळाव्या शतकातलं आहे. त्यामुळे या पुराणाचा अभ्यास सुद्धा महत्त्वाचा ठरतो. आणि यात सुद्धा बऱ्याचदा विठ्ठलाच्या छातीवर मंत्र असल्याचा उल्लेख आहे. पुढे जेव्हा अफजल खानच्या हमल्यानंतर जेव्हा मूर्ती माढाला नेली गेली तेव्हा पुन्हा पंढरपूरला आणली सुद्धा होती. आणि vitthal आपल्या गावात आला याची आठवण म्हणून माढा गावात विठ्ठलाचं मंदिर देखील बांधण्यात आलं, जे महाजी निंबाळकर यांनी बांधलं होतं. आणि तेव्हाच या मंदिरात पंढरपूरच्या मूळ मूर्तीची हुबेहूब प्रतिकृती मांडेकरांनी स्थापना केली असली पाहिजे असे डॉक्टर ढेरे यांना त्यांच्या संशोधनात समजलं होतं. त्यानंतर काशीनाथ उपाध्याय उर्फ बाबा पानते, ज्यांना pandharpur क्षेत्राचे सर्वे सर्वा म्हणून ओळखलं जायचं, त्यांनी सुद्धा रचलेल्या vitthal ध्यान मानस पूजा या स्तोत्रात सुद्धा त्यांनी विठ्ठलाच्या मूर्तीचे जे वर्णन केलं आहे त्यात मूर्तीच्या हृदयावर मंत्र असल्याचा उल्लेख आहे आणि बाबा बांते यांचं अठराशे पाच मध्ये निधन झालं होतं. म्हणजे पंढरपूरची विठ्ठलाची मूळ मूर्ती ही पंढरपूरमध्ये अठराशे पाच पर्यंत तरी होती असं ढेरे यांनी सांगितलं होतं. तर मंडळी, पंढरपूरचा विठ्ठल राया हा एकटा महाराष्ट्राचा नाही तर आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमधील सुद्धा कोट्यवधी भाविकांचं आराध्य दैवत आहे. दरवर्षी आषाढी आणि कार्तिकी वारीला या ठिकाणी वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. सगळे वैष्णव पंथ वारकरी भक्तिसागरात तल्लीन होतात. गेले कित्येक शतकं करोडोनी भाविक पंढरपूरची वारी करतायत. त्यांच्या भावना पंढरपूरच्या विठ्ठलाशी जोडल्या आहेत. त्यामुळं ढेरे यांचा जो काही अभ्यास होता तो अर्थातच वादग्रस्त होता आणि या वादाला सुरुवात झाली होती एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये, जेव्हा त्यांनी श्री विठ्ठलाच्या आद्यमूर्तीचा शोध आणि फेडूनी पितांबर उघडा दिगंबर असे दोन लेख केसरीमध्ये लिहिले. त्यानंतर भाविकांपासून ते पंढरपूरच्या बडव्यापर्यंत प्रत्येकाने याला विरोध केला होता. त्यामुळं पंढरपूरची विठ्ठलाची मूर्ती खरी की खोटी आजपर्यंत हा प्रश्न अनुत्तरितच राहिला. या संपूर्ण विषयावरती तुमचं मत आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या vedh dot com या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.